युवकांना नवनवीन उद्योग व्यवसाय करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध आहे. युवा वर्गात काम करण्याची क्षमता, बुद्धिमत्ता अधिक असताना ते धाडस करीत नाहीत. उद्योजक बनणे व दुसऱ्याला काम देणे हेच भविष्यातील बेरोजगारी कमी करणारे व्यासपीठ ठरणार असून त्यासाठी युवकांना धाडसी बनवून व्यवसायाकडे वळवणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन हुबळी येथील उद्योजक उदय बाडकर यांनी केलंय. कारवार जिल्ह्यातल्या Joida, दांडेली, हळ्याळ तालुक्यातील गोमंतक समाजाचे बावीसवे वार्षिक संमेलन रामनगर येथील समुदाय भवनात काल पार पडले. यावेळी ते प्रमुख पाहुणे या नात्याने बोलत होते. या स्नेहसंमेलनात गोमंतक समाज सेवा संघाने समाजातील यशस्वी विद्यार्थ्यांचा आणि समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला.
ಸನ್ಮಾನವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದಂತಹ ಎಲ್ಲ ದಂಪತಿ.
यावेळी बोलताना गोव्याचे माजी राज्यसभा खासदार विनय तेंडुलकर यांनी गोमंतक समाजाचा गोव्याच्या विकासात मोठा वाटा असल्याचे सांगितले. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री आणि पहिल्या महिला मुख्यमंत्री ह्या गोमंतक समाजाच्या होत्या, असेही त्यांनी स्पष्ट केले.
गोंयान आमचे भितर गोमंतक मराठा समाज आसा, तसोच कर्नाटकान आसा, तसोच महाराष्ट्रान आसा. हे सगळे समाज जर आमी एक एकखटी येत आनी समाजाचो महासंघ जर करीत जाल्यार हेजो खुबसो फायदो जातलो. गोंया भितर आमचो गोमंतक मराठा समाज आसा तेका शंबर वर्सां पूर्ण जाली, स्थापना जावन शंबर वर्सां पूर्ण जाली. आज आमच्या समाजाची स्वताची बिल्डींग उबी आसा. स्वताची बिल्डींग मागीर भाऊसाहेब बांदोडकर आमच्या समाजाचे पयले गोंयचे मुखेलमंत्री जाले. सगळ्यात पहिली महिला मुख्यमंत्री आमच्या समाजाची शशिकलाताई काकोडकर झाली. हो आमच्या समाजात स्वाभिमानाची गोष्ट आसा.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून व्यासपीठावर माजी जिल्हा पंचायत सदस्य रमेश नाईक, प्रमुख पाहुणे म्हणून गोव्याचे माजी राज्यसभा खासदार विनय तेंडुलकर, उदय बाडकर, शिरसी अर्बन बँकेचे संचालक सूर्यकांत देवळे, उद्योजक प्रभाकर नाईक, केपीसीचे माजी अभियंते कृष्णानंद सिद्धरकर, समाजसेवक विजय नाईक, रामनगर ग्रामपंचायत अध्यक्ष शिवाजी गोसावी, गोमंतक समाज सेवा संघाचे अध्यक्ष शशिकांत नाईक, उपाध्यक्ष गुरुनाथ कामत, सचिव गजानन बानावळे, गोमंतक समाज सेवा संघ गोव्याचे सदस्य रितेश नार्वेकर, दिव्या देवीदास, माजी तालुका पंचायत सदस्य शरद गुर्जर, माजी शिक्षक गजेंद्र गांधले व अन्य उपस्थित होते.